रामकृष्ण हरी. आजपासून सुरू होणाऱ्या पवित्र आणि सुंदर अशा श्रावण महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वामध्ये मागच्या वर्षीप्रमाणे याही वर्षी आपण जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील काही निवडक अभंगाचं चिंतन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या चिंतनमालेमधल्या पहिल्या अभंगामध्ये महाराज म्हणतायत, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, ते ते माझी हरिवृत्ती राहो, आनिक न लगे माईक पदार्थ, ते ते माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, ते ते दुश्चित्त जनी जडो देसी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. खूप सुंदर अभंग आहे. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये परमेश्वर पांडुरंगाला प्रार्थना करतायत की हे परमेश्वरा, सर्वांच्या प्रती विटेवर उभा असताना आपले चरण सम ठेवणारा, जगतातल्या सर्वांच्या प्रती समान दृष्टी ठेवणाऱ्या परमेश्वरा, तुझ्या चरणावरती माझं जे चित्त आहे, माझी वृत्ती आहे, ती सदैव तेथे राहू दे. महाराज म्हणतात, जर माझी वृत्ती तिथं राहिली ना तर मला आता कोणताच माईक पदार्थ नको आहे. आणि न लगे माईक पदार्थ, ते ते माझे अर्थ नको देवा. जगातली मोह माया वाढवणारी, हाव वाढवणारी कोणतीही वस्तू आता मला नको आहे देवा. नव्हे तर त्याची तृष्णाच माझ्याकडे मला राहू देऊ नको. मला त्याच्यात कुठल्याही पदार्थाची, अशा कोणत्याही पदार्थाची हाव माझ्या मनामध्ये येऊच देऊ नको म्हणतात महाराज. पुढे महाराज म्हणतात की एवढंच नव्हे तर मला कोणत्याही मोठेपणाची, मोठ्या पदाची, महाराज म्हणतात ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, ते ते दुश्चित्त जणी जडदेश. मला कुठल्याही मोठेपणाची सुद्धा त्या ठिकाणी तृष्णा राहू देऊ नको. कारण ब्रह्मादिक पदामध्ये, मोठ्या मोठ्या पदामध्ये ही सगळी पदं जी आहेत ती दुःखाची वतनदारी आहे असं म्हणतात महाराज. आणि म्हणून अशा मोठेपणाच्या पदामध्ये, मोठ्या गोष्टींमध्ये मला तिकडं माझं मन जाऊ देऊ नको. चुकून सुद्धा मला या गोष्टीची लालसा माझ्या मनामध्ये इच्छा उत्पन्न होऊ देऊ नको म्हणतात महाराज. महाराज असं का म्हटले असतील हे सांगताना महाराज म्हणतायत, तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. महाराज म्हणतात आम्हाला त्यातलं वर्मच कळालंय की या जगतातले जेवढे म्हणून कर्मधर्म आहे ते सगळे नाशवंत आहेत. कोणती गोष्ट कायमस्वरूपी नाहीये. फक्त एक कोण तो समचरण ठेवून विटेवरी उभा असणारा परमेश्वर पांडुरंग सोडला तर या जगातल्या सगळ्या गोष्टी नाशवंत आहेत, नश्वर आहेत म्हणतात महाराज.
आणि म्हणून या अभंगाच्या निमित्तानं चिंतन करताना आपण पर परमेश्वर परमात्मा पांडुरंगाला प्रार्थना करूया की आम्हाला सुद्धा कुठलीही मोह, माया, हाव किंवा कुठलीही लालसा आमच्या मनामध्ये चुकून सुद्धा उत्पन्न होऊ न देता फक्त आमचं मन सदैव परमेश्वर पांडुरंगाच्या चरणाशी, आमचं चित्त सदैव त्याच ठिकाणी राहू दे. हे परमेश्वरा, आमच्यासाठी एवढं तर तू करच, अशा पद्धतीची प्रार्थना करून आज आपण इथंच थांबूया. उद्या भेटूया छानशा अभंगाबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी.